नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भीमा कोरेगाव येथील हिंसाचार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलेले पत्र आयोगाला सादर करण्यासाठी 2 नोटीस बजावूनही ठाकरे यांनी ते सादर केले नाहीत. त्यामुळे तुम्हाला जामीनपात्र अटक वॉरंट का जारी करू नये अशी कारणे दाखवा नोटीस आता आयोगाने ठाकरे यांना बजावली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी याबाबत 2 डिसेंबरला युक्तीशी किंवा प्रतिनिधित्वामार्फत हजर राहावे असे नोटीस नमूद केले. भीमा कोरेगाव दंगली संदर्भात शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना 24 जानेवारी 2020 मध्ये पत्र दिले होते. या पत्रामध्ये ही दंगली म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा कट होता. भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळी फडणवीस यांनी सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप झाला होता. दंगलीच्या सूत्रांना पाठीशी घातले. दिल्लीचे पुरावे पोलिसांनी मोडून तोडून सादर केले. सरकारने पोलिसांच्या मदतीने कट रचला व राज्यातील जनतेची फसवणूक केली असा आरोप करून या दंगलीची SIT चौकशी करण्याची मागणी या पत्रामध्ये पवारांनी केली होती. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आयोगाकडे दिलेल्या साक्षात हे पत्र सादर करण्यासाठी पवार यांना निर्देश घ्यावेत अशी विनंती केली आहे. त्यानंतर पवार यांच्या वकील आयोगाकडे पुढे हजर झालेले आहेत. त्यांनी हे पत्र पवार यांच्याकडे उपलब्ध नसल्याचे लेखी जबाब दाखल केले आहे. त्यानंतर आंबेडकर यांनी हे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे उपलब्ध असल्याचं त्यांच्याकडून ते मागण्यात यावे अशी विनंती केली. किरण कदम यांच्यामार्फत 28 ऑगस्ट रोजी केली होती. आयोगाने ती विनंती मान्य करून ठाकरे यांना हे पत्र 22 सप्टेंबरपर्यंत व्यक्तीशी किंवा अधिकृत व्यक्तीमार्फत दाखल करण्याचे निर्देश दिले होते. मात्र तरीही हे पत्र आयोगाकडे सादर करण्यात आले नाहीये. त्यामुळे सोमवारी झालेल्या सुनावणीत कदम यांनी ठाकरे यांना जामीनपात्र अटक वॉरंट काढावे असा अर्ज या आयोगाकडे केला होता. त्यानुसार आयोगाने आता ठाकरे यांना कदम यांचा अर्ज का मंजूर करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. हिंसाचार प्रकरणात दिसते तसे सरळ चित्र नसतं. घटनेमागे काम करणारे अनेक घटक असू शकतात हे मानवंदना देण्यास आले होते. ते बाहेरचे घटक होते. ज्यांच्या गाड्या जाळल्या, नुकसान झाले ते स्थानिक होते. हे दोनच घटक सातत्याने चित्रात येत होते. मात्र स्थानिक आहेत ते बाहेरचे अशा दोन घटकांनी हे घडवून आणले असं म्हणावे तेवढं वाव नाही. त्याचबरोबर या सर्व प्रकरणात कोणीतरी तिसरा घटक असण्याची शक्यता आहे असा अंतिम युक्तिवाद या प्रकरणात विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी केलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.